नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कटोरी ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याच्यामध्ये जे कटोरी जोडताना आपल्याला काही जे टिप्स आणि ट्रिक्स मी सांगितलेले आहे त्याच्याप्रमाणे जर तुम्ही कटोरी आणि समोर साईड पीस आणि कटोरी जोडली तर तुमची जो कटोरी आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट आणि बसणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तर हा आपला कस अस्तरचा katori blouse आहे, चौतीस मापाचा, छाती चौतीस आहे, कमर तीस आहे आणि उंची आहे तेरा. त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून चौदा इंच अशा प्रकारे इथे ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला पूर्ण अस्तर पहिले सुरुवातीला कापडला जोडून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हा जो कापड आहे अगदी सुडसुडा म्हणजे घसरणारा कापड आहे. तर आता मला याची सवय झाली असल्यामुळे मला हा बिना म्हणजे टाचणी न लावता आपण याला मी इथे शिवून दाखवते तुम्हाला. तुम्ही जर नवीन शिकणारे असाल तर सर्वात पहिले अस्तर जोडताना टाचणी जी याचा वापर करा, त्याच्यामुळे आपले फिनिशिंग छान येतं. आणि टाचणी लावल्यामुळे काय होतं की जो आपला कापड आहे सुडसुडा इकडे तिकडे सरकणारा तो अजिबात सरकत नाही नाही आणि आपलं जे शिवण आहे ते अगदी बराबर होऊन जातं. त्यासाठी जे नवीन शिकणारे असतात त्यांनी टाचणी अस्तर आणि जो मेन कापड आहे आपला त्याला जोडून घ्यायचं म्हणजे टाचणीने, आणि त्यानंतर पाच नंबरच्या शिलाईने पूर्ण अस्तर जे आहे ते आपल्या मेन कापडला जोडून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर पूर्ण जे बाहेर आलेला कापड आहे तो असा तो कट करून घ्यायचा. त्याच्यामुळे जे आहे ते आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग आणि छान वाटतं आणि शिवायला पण सोपं जाते जातं आणि ब्लाऊज जे आहे ते आपलं पटापट शिवून होतं. तर इथे आपलं जे आहे ते कटोरी आणि जो साईडचा पीस आहे तो इथे अशा प्रकारे जोडून झालेला आहे. आणि त्यानंतर बाहेर आलेला जो कापड आहे तो इथे मी पूर्ण अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. तर कटोरी जोडताना आपल्याला सर्वात पहिले लक्ष ठेवायचं की दोन्ही कटोरीचे हे जे आहे पार्ट ते समोरासमोर ठेवायचे आणि साईड पीस जो आहे तो पण अशा प्रकारे समोरासमोर ठेवून एक जोडायचा, नाही तर शक्यतो असं आपलं लक्ष राहिलं नाही तर जे आहे ते कटोरी आणि साईड पीस एकाच साईडचे जोडून होतात. त्यासाठी पाहू शकता इथे दोन्ही साईड पीस जे आहे ते अशा प्रकारे समोरासमोर ठेवून बघायचे. आणि त्यानंतर जे आहे आपलं क्रॉस पट्टी ती पण आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक जोडावी जोडावी लागते, नाहीतर ती पण एक कधी कधी एकाच साईडने आपली जोडली जाते, म्हणजे कटोरी म्हणजे क्रॉसपट्टी पण असं होऊ शकते कदाचित. त्यासाठी आपल्याला अस्तर जोडताना खूप काळजीपूर्वक आणि नीट व्यवस्थित लक्ष देऊन आपल्याला जोडावं लागतं. तर इथे आपली एक क्रॉसपट्टी जी आहे ती तयार झालेली आहे. त्यानंतर दुसरी पण आपली इथे अशाच प्रकारे जोडून घ्यायची आहे. सरळ कापडावर पहिले ठेवायची आणि त्यानंतर आतमधल्या साईडने आपल्याला पलटून घ्यायची आहे. म्हणजे पाहू शकता इथे दोन क्रॉसपट्टी आपल्या अशा प्रकारे तयार झालेल्या आहे. तर समोरचा जो पार्ट आहे आपला कटोरी, साईड पीस आणि क्रॉसपट्टी शक्यतो आपले पूर्ण इथे जवळजवळ अस्तरला जोडून झालेले आहेत. आणि त्यानंतर आता आपण डायरेक्ट शिलाई करणार आहोत. तर क्रॉसपट्टी सॉरी कटोरी आणि साईड पीस अशा प्रकारे आपल्याला दोन्ही अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहे. तर पाहू शकता दोन्ही भाग जे आहे ते हातात पकडून आपल्याला कोण इथे अशा जोडून घ्यायचे आहे. पहिले एक शिलाई मारली, नंतर दुसरी शिलाई द्यायची आणि त्यानंतर जो जो आपला टक्स आहे तो इथे लावलेला आहे मी दोन उंच दोन इंच रुंदीला आणि अडीच इंच उंचीला. त्याच्यामुळे जो कटोरीचा पफ आहे अगदी छान येतो आणि कटोरी जी आहे आपली चपटी होत नाही, दबकी होत नाही आणि छान अशी फुलून छान अशी दिसते. त्यासाठी जे कटोरीचा टक्स आहे तो मेन आपल्याला व्यवस्थित लावावा लागतो. आणि त्यानंतर क्रॉसपट्टी पण इथे आपण अशा प्रकारे जोडून घेतलेली आहे ते आहे. तर पाहू शकता बाहेर आलेली जी आहे एक्स्ट्राची ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपलं जे सा एक पार्ट आहे, साईड आहे तो जोडून झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायची याला आयपट्टी. तर आयपट्टी सरळ बाजूने ठेवून आपल्याला आतमध्ये पलटून घ्यायची आहे आणि एक इंच आपल्याला बाहेर येणार अशा प्रकारे आपल्याला इथे आयपट्टी लावून घ्यायची असते. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने जे आहे ते आपलं ब्लाऊजचं स्टिचिंग तयार इथे हो तयार होतो. तर ब्लाऊज स्टिच करताना आपल्याला प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यावं लागतं, कारण की कधी कधी होतं हुकपट्टी आणि आयपट्टी जोडताना पण आपल्या चुका होऊ शकतात, त्या होऊ नये याच्यासाठी आपल्याला उजव्या साईड आणि डावी साईड ही लक्षात ठेवावं लागतं. शक्यतोपर्यंत सर्वच कस्टमरला उजव्या साईडने आयपट्टी पाहिजे असतं, कधी कधी कोणत्या कोणत्या कस्टमरला डाव्या साईडने आयपट्टी पाहिजे असतं. तर हे तुम्ही कस्टमरला विचारून आपल्याला करावं लागतं, नाहीतर आप तर शक्यतोपर्यंत जी आयपट्टी आहे ती उजव्या साईडने जोडल्या जाते, पण क्वचित कस्टमर असतात असतात की त्यांना ती डाव्या साईडने पाहिजे असते. हे पण आपल्याला हा शिवताना लक्ष ठेवायला पाहिजे. आणि त्यानंतर इथे दुसऱ्या साईडची जी कटोरी आहे ती पण आपली जोडून झालेली आहे. आणि त्यानंतर क्रॉसपट्टी इथे आता आपण जोडून घेणार आहोत. जोडताना आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती मागे पुढे होणार नाही किंवा हेकडी तिकडी जोडली जाणार नाही शिलाई, याची पण आपल्याला काळजी घ्यावी लागते, नाहीतर क्रॉसपट्टी आपली किंवा छातीवर चढल्या जाते, याची पण आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यावं लागते. तर इथे त्यानंतर पाहू शकता जी आपली हुक पट्टी आहे ती पण इथे आपण एक साधारण दीड इंचाची घेतलेली आहे आणि ती आता आतमध्ये अशा प्रकारे पलटून घेतलेली आहे आणि वरून एक दाब शिलाई देऊन इथे अशा प्रकारे दोन्ही जे पार्ट आहे ते आपले इथे अशा प्रकारे तयार झालेले आहे. तर त्यानंतर इथे आता आपल्या आपल्याला दोन्ही पार्ट जे आहे ते एकावर एक ठेवून आपल्याला अशा प्रकारे चेक करायचे आहे की दोन्ही पार्टची जी आहे हुकपट्टी आणि आयपट्टी याची उंची आपल्याला बरोबर चेक करून घ्यायची आहे. आणि गळा जो आहे तो पण आपल्याला कोणता पार्ट खालतं वरचं झालेला आहे का हे पण आपल्याला चेक करावं लागतं आणि झाला असेल तर तो थोडाफार आपल्याला कट करून तो व्यवस्थित करावा लागतं. त्यानंतर आता आपण बघणार आहोत बॅक साईडची म्हणजे पाठीमागचा भाग तो कशा प्रकारे अस्तरला जोडायचा. जर तुम्हाला पायपिंग करायची असेल तर तुम्ही अस्तर जोडताना फक्त आपल्याला गळा पलटवायचा असेल, गळ्याला लेस वगैरे लावायची असेल तर तुम्ही फक्त गळा इथे शिवून घ्यायचा आणि आतमध्ये पलटून घ्यायचा. तर पाहू शकता इथे मी अशा प्रकारे गळ्यालाच फक्त शिलाई केलेली आहे आणि तो आतमध्ये पलटू पलटल पलटवलेला आहे आणि त्यानंतर वरून इथे दाब शिलाई दिलेली आहे आणि त्यानंतर चारी साईडनी जे अस्तर आहे ते अशा प्रकारे जोडून घेतलेलं आहे. जर तुम्हाला पायपिंग करायची असेल गळ्याला तर तुम्ही पूर्ण चारी साईडने अस्तर जोडून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला आपल्याला पायपिंग करायची असते. तर इथे मला ब्लाऊजला वरून लेस लावायची आहे गळ्याला, त्याच्यामुळे मी गळा जो आहे तो पलटवलेला आहे आणि नंतर अस्तर जोडून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या पाठीमागच्या साईडची जी आहे ते पूर्ण शिलाई झालेली आहे आणि त्यानंतर जो वाचलेला बाहेर कापड आहे तो आपल्याला कटिंग करावाच लागतो. तर तो इथे मी अशा प्रकारे कटिंग करून घेत घेतलेला आहे चारही साईडचा. तर आता आपल्याला द्यायचे आहे पाठीमागचे टक्स. तर पाठीमागचे टक्स जे आहे ते साधारण आपले उंचीला चार इंच असतात आणि रुंदीला पाव पाव इंच घ्यायचा असतो. तर ते तुमच्या याच्यानुसार असतात, मापानुसार. तर इथे मी उंचीला साधारण चार इंच ठेवते, म्हणजे प्रत्येक ब्लाऊजला प्रिन्सेस कट असो, कटोरी असो, फोर टक्स असो, त्याला साधारण चार इंच उंचीला ठेवते आणि पाव पाव इंच रुंदीला ठेवते, म्हणजे अर्ध्या इंचाचा आपला टक्स राहतो. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे टक्स मारून झाल्यानंतर आपल्याला इथे मागून पाठीमागचे तुरपाईची पट्टी आपल्याला लावून घ्यायची असते. ती साधारण आपल्याला दीड इंचाची घ्यावं लागते, म्हणजे अर्धा इंच इथे शिलाईमध्ये दबते आणि अर्धा इंच वरून शिलाईमध्ये दबल्या जाते. तर शिवून ती आपली आहे ती एक इंचाची <clears throat> तयार होत असते. तर ती आपल्याला पाठीमागे अशा प्रकारे आतमध्ये त्याला पहिले कच्ची शिलाई लावून घ्यायची असते, त्यानंतर तिथे आपल्याला हात शिलाई करून ती पट्टी व्यवस्थित करावी लागतं. तर इथे आपली सुरुवातीला कच्ची शिलाई लावलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे लेस. तर लेस पाहू शकता इथे मी अर्धा इंच अंतर सोडून अशा प्रकारे गोल जी आहे गळ्यावर इथे गोल्डनची लेस लावून घेतलेली आहे. तुमच्यानुसार तुम्ही इथे गळा टाकू शकता, जे काही तुम्हाला डिझाईन करायची असेल ते तुम्ही पाठीमागे करू शकता. मी फक्त गोल्डनची लेस लावून घेतलेली आहे. लेस लावल्यामुळे खूप सुंदर असा ब्लाऊजचा पाठीमागून लुक येतो. त्यासाठी सिंपल ब्लाऊज आहे आपला कटोरीचा, त्याच्यामुळे सिंपल डिझाईन इथे मी टाकलेली आहे. तर शिल सॉरी तर लेस लावताना पण आपल्याला काळजी घ्यायची की आपण एक सिंगल शिलाई लावल्याने होत नाही, त्याच्यानंतर साईडनी कडेने आपल्याला डबल शिलाई द्यावंच लागतं, म्हणजे आपली लेस जी आहे ती उठ उठणार नाही आणि लेसची फिनिशिंग पण छान येणार. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपण लेस लावून बॅक साईडचा जो आहे पार्ट तो तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला लावून घ्यायचा आहे बाही जोडायची आहे. तर बाही जोडताना आपल्याला हा अगदी लक्ष ठेवायचं आहे की जी बाही जोडताना आपल्याला कमी त्यानंतर इथे आता आपल्याला जोडून घ्यायची बाहीला अस्तर. तर बाहीला अस्तर जोडताना पाहू शकता बाहीचा जो कापड आहे तो कमी आहे साईडनी, म्हणजे आता आपल्याला इथे बाहीला जॉईंट द्यायचा आहे. बाहीला जॉईंट देताना बरोबर आपल्याला लक्ष ठेवावं लागते. ते बाही जी आपली अस्तरची बाही आहे ती आपली मेन बाही कटिंग केलेली असते, त्याच्यानुसार आपल्याला बाहीला किती जॉईंट द्यायचा असतो हे आपल्याला अंदाज पाहावं लागतं. तर पाहू शकता दोन्ही साईडच्या बाहीला आहे ते मी अस्तर सॉरी कापडला पहिले एक कापड जोडून घेणार आहे. त्यानंतर त्याच्यावरून एक प्रेस शिलाई मारलेली आहे आणि दोन्ही साईडनी आपल्याला अस कापड जे आहे ते थोडं थोडं जोडून घ्यायचं असतं. तर पाहू शकता इथे दोन दोन इंचाच्या पट्ट्या ज्या आहे ते मी दोन्ही साईडनी ते एका बाहीला जोडून घेत आहे आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला अस्तरची जी बाही आहे मेन कटिंग केलेली ती जोडून घ्यायची आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला बाहीला जॉईंट देता येतो देता येणार आहे. तर पाहू शकता इथे बाहीला जॉईंट दिलेला आहे मी दोन्ही साईडनी आणि त्यानंतर जी आपली मेन अस्तरची बाही कटिंग केली होती ती आपल्याला इथे अशा प्रकारे पहिले सरळ बाजूने ठेवून आतमधल्या बाजूने तिला पलटवून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता ती बाही आपली तयार होते अगदी सोप्या पद्धतीने. बाहीला जॉईंट देणं म्हणजे खूप कठीण काम नाही आहे. तसं जर पाहिलं तर अगदी सोप्या पद्धतीने इथे आपल्या बाहीला जॉईंट देता येतो आणि घाबरण्याचंही काही कारण नाही की कपडा कमी पडला तर आता आपण बाही कशी प्रकारे कटिंग करायची किंवा कशा प्रकारे जोडायची. नवीन शिवणारे असतात त्यांना म्हणजे कळत नाही एवढं की आता बाही कमी गेली तर त्याला जॉईंट कशा प्रकारे द्यायचा, बाहीचा कापड कमी पडलेला आहे तर काय करावं सुचत नाही. तर त्याच्यासाठी अगदी घाबरण्याचं कारण नाही, तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला इथे जॉईंट देऊन बाही जी आपली तयार करू शकतो. त्यानंतर पाहू शकता इथे समोरच्या पार्टला जे आहे समोरचे भाग त्याला मी पायपिंग करून घेतलेली आहे दोन्ही साईडच्या याला आणि मागून जी आहे पाठीमागे लेस लावून घेतलेली लावलेली होती, त्याच्यामुळे पा फक्त समोरच्या फ्रंट पार्टला जे आहे ते फक्त गळ्याला पायपिंग केली आणि दोन्ही शोल्डर जे आहे ते जोडून घेतलेले जोडून घेतले. आणि त्यानंतर पाहू शकता शोल्डर जोडताना पण आपल्याला अशा घ्यावं लागतं, बरोबर शोल्डरच्या मधून आपल्याला बाही जोडायची असते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर.